नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आज मी तुम्हाला योगेश्वरी देवी जी अंबाजोगाईला असते तिची आख्यायिका तुम्हाला इथं तुमच्यासमोर सांगणार आहे. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात जयंती नदीच्या काठावर अंबाजोगाई हे गाव वसलेले आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तुळजापूरची तुळजाभवानी माता, माहूरची रेणुका माता ही आदिशक्तीची पूर्ण पीठे पीठे आहेत. तर वणीची सप्तशृंगी ही अर्धपीठ मानल्या जाते. तर काही लोकांच्या मते अंबाजोगाईची ही योगेश्वरी देवी अर्धपीठ मानल्या जाते. देवी योगेश्वरी ही साक्षात आदिमाया आद आदिशक्तीचे घेतलेले रूप आहे. दांतसूर नावाच्या रा एका राक्षसाने खूप उन्माद माजवला होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतले होते आणि त्याचा वध केला. त्याचा वध केल्यानंतर देवी विसाव्यासाठी एका आंब्याच्या झाडाखाली बसली आणि म्हणूनच या जोगाईला आंबेजोगाई असं नाव पडलं. दांतसूर राक्षसाचा वध केल्यामुळे ह्या देवीला दांतसूर मर्दनी असं सुद्धा म्हणलं जसं जसं महिषासूर मर्दनी असं म्हणलं जातं तसं हिला दांतसूर मर्दिनी असं म्हणलं जातं. योगेश्वरी आई ही कुमारिका आहे. त्यामागची सुद्धा एक आख्यायिका आहे. त्यामागची आख्यायिका अशी सांगितली जाते की परळीच्या वैद्यनाथाशी तिचा विवाह निश्चित झाला होता. कोकणातून देवी आणि वराडी मंडळी परळीला निघाले. ठरलेला मुहूर्त टळून गेला होता आणि देवीचा विवाह झालाच नाही. त्यामुळे देवी कुमारिकाच राहिली. मग ती कोकणात वापस न जाता ती तिथेच राहिली आणि त्या जिथे राहिली त्याला अंबाजोगाई त्या शहरात ती राहिली आणि म्हणूनच अंबाजोगाई हे योगेश्वरी देवीचे माहेर म्हणून ओळखू जाऊ लागले. कोकणातील लोकांची योगेश्वरी आई कुलदेवी मानल्या जाते. त्यामागे सुद्धा एक आख्यायिका आहे. भगवान परशुरामांनी जेव्हा तिकडे गेले तेव्हा त्यांना नदीच्या काठी त्यांना चौदा मृतदेह सापडले होते. त्यांनी त्यांच्या विद्येने ते चौदा लोक जिवंत केले आणि त्यांच्या विवाहासाठी इकडून मुली नेल्या अंबाजोगाईतून. आणि ज्या मुली इकडून नेल्या तेव्हा योगेश्वरी मातेने त्यांना मागणी मागितली की ज्या मुली इथून जातील त्यांचं कुलदेवी योगेश्वरी माता हीच राहील आणि त्याप्रमाणे ती कोकणातील लोकांची कुलदेवी अशी मानल्या जाऊ लागली. देवीच्या मंदिराला खूप मोठी तटबंदी आहे आणि हे मंदिर खूप प्राचीन आहे. दगडी मंदिर आहे आणि एक गाभारा आहे, छोटासा गाभारा आहे आणि त्या छोट्याशा गाभाऱ्यात देवी आपल्या योगेश्वरीचा मुखवटा इथं बसवलेला आहे. खूप सुंदर असं सुंदर असं रूप इथं देवीचं आहे आणि मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. हे सुंदरसं असं रूप तुम्ही पाहताय योगेश्वरी आईचं, खूप छान वाटतं आणि ही कुमारिका असं मानल्या जातं पाहता हिच्याकडे. आणि इथे रोज हिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि अजून अजूनही तिथे तांबुलाचा प्रसाद पण दिला जातो. तांबूल कुटण्यासाठीचा एक मोठा खलबत्तासुद्धा तिथं आहे आणि तिथे रोज आप येणाऱ्या भाविकांना तांबुलाचा प्रसाद दिला जातो. आणि देवीचं जे मुख आहे ती उत्तराभिमुख अशी आहे देवी. खूप छान असं पाहायला वाटतं. खूप मोठा असा परिसर आहे.
दांतसूर राक्षसाची सुद्धा तिथे प्रतिमा आहे. मंदिर खूप पुरातन आहे. तिथे अठरा हातांचा गणपतीचं वर कळसावर तुम्हाला दर्शन भेट पाहायला मिळतं तिथ. आणि इथे रोज देवीला ह्या इथं परड्या भरल्या जातात. परड्या पण रोज असतात इथे भरलेल्या, येणारे भाविक भरत असतात. नवरात्रात खूप मोठा इथं उत्सव साजरा केला जातो. हा खलबत्ता जिथं तांबूल कुटल्या जातं आणि त्याचा प्रसाद येणाऱ्या भाविकांना दिला जातो. हे मंदिर खूप कोरीव असं आहे आणि मंदिरावर खूप छान नक्षीकाम केलेलं आहे. अठरा हातांचा गणपतीसुद्धा इथे आहे. हे मंदिर पूर्ण तटबंदीने वसलेलं आहे. खूप पुरातन असं मंदिर आहे, यादवकालीन असं मंदिर आहे. आणि मंदिराच्या परिसरामध्ये इथं दोन दीपमाळा आहेत. तर एक दीपमाळ आत आहे आणि एक दीपमाळ अशी बाहेर आहे. दोन दीपमाळ आहेत आणि खूप सुंदर असा परिसर आहे. प्रचंड भव्य असा परिसर आहे इथे. खूप असं म्हणजे जेव्हा आत्ता इथे गर्दी तुम्हाला वाटत नाही, पण नव नवरात्रात इथं खूप मोठी गर्दी असते. हे मोठं असं इथं तुम्ही पाहत आहे तुळशी वृंदावन आहे. बाहेर इथं तुम्ही शंकराची इथं मूर्ती आहे महादेवाची आपली. तिथं पण लोकांना दर्शनासाठी थांबतात लोक. खूप गर्दी असते नवरात्रामध्ये. उत्सव खूप मोठा होतो नवरात्रामध्ये. आणि बाहेरचा जो परिसर आहे तिथं बाहेर एक देवीचं तुम्हाला प्रतिमा तिथं दिलेली आहे मोठ्या म्हणजे स्क्रीनवरती तिथं तुम्हाला दिसत असतं सारखं. तर असा परिसर खूप मोठा आहे. योगेश्वरी देवीचं मंदिर जे आहे, तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नक्की जा तिथे दर्शनाला. खूप असं प्रसन्न वाटतं तिथं देवीच्या मंदिरात गेल्यानंतर, कारण आई आहे शेवटी आदिशक्ती आदिमाया. आईच्या दर्शनाला गेल्यावर नक्कीच खूप छान वाटतं. हे तुम्ही पाहता इथं बाहेर खूप मोठा परिसर आहे. पूर्ण हे माळवदाचं बांधकाम आहे आणि नंतर याचा जीर्णोद्धार झालेला आहे या मंदिराचा. यादवकालीन जे मंदिर होतं अकराव्या शतकातलं, त्याचा नंतर जीर्णोद्धार झाल झालेला आहे. आणि बाहेरच्या बाजूला ही दीपमाळ आहे. अशा पद्धतीचं हे खूप सुंदर मंदिर आहे. तीन दरवाजे आहेत, उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशेला. अशा प पद्धतीचं भव्य दिव्य मंदिर जे आहे तिथं तुम्हाला जेव्हाही वेळ मिळाला तेव्हा तुम्ही नक्की दर्शनाला जा. बीड जिल्ह्यात हे मंदिर आहे अंबाजोगाई या ठिकाणी. तर तुम्हाला ही देवीची, योगेश्वरी देवीची आख्यायिका कशी वाटली ते नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार.